बेलापुरात ATM फोडणारे आरोपी पुन्हा सक्रिय. पोलिसांनी संशयित गाडीचा थरारक पाठलाग करत पळून जाणाऱ्या आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले आहे. काही महिन्यांपूर्वी बेलापूरच्या कोल्हार चौकात ATM फोडून धुमाकूळ घालणारे आरोपी पुन्हा सक्रिय झाल्याने बेलापूरमध्ये खळबळ उडाली होती. मात्र पोलिसांच्या सतर्कतेमुळे आणि थरारक पाठलागामुळे तिन्ही आरोपींना जेरबंद करण्यात यश आले आहे. शुक्रवारी 25 जुलै सायंकाळी बेलापूर बाजारात निळ्या रंगाची मारुती 800 गाडी संशयास्पद स्थितीत उभी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तात्काळ नंदकिशोर लोखंडे यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि गाडीचा दरवाजा वाजवला. पोलिसांना पाहताच संशयितांनी गाडी भरधाव वेगाने पळवून नेली. पेठेतून झेंडा चौक मार्गे पडेगावच्या दिशेने आरोपी फरार झाले. पोलिसांनी प्रसंगावधान साधत संशयितांचा पाठलाग सुरू केला. नंदकिशोर लोखंडे यांनी भारत तमनर यांना फोन करून पाठलाग करण्यास सांगितले. तात्काळ भारत तमनर आणि पंकज सानप यांनी सरकारी गाडीतून, तर जाधव साहेब आणि कोळपेदादा यांनी त्यांच्या खाजगी गाडीतून पाठलाग सुरू केला. नंदकिशोर लोखंडे आणि होमगार्ड महेश थोरात हे देखील त्यांच्या गाडीतून पाठलागात सहभागी झाले. पडेगावजवळ संशयितांची गाडी पलटी झाली. या घटनेनंतर पोलिसांनी पडेगाव येथील ग्रामस्थांच्या मदतीने कारमधील संशयित दीपक गोपाल देवांगण, वय 23, रहा म्हाडा वसाहत श्रीरामपूर, सम्यक विजय मुगदिया, वय 22, रहा दत्तनगर श्रीरामपूर आणि विधी संघर्षग्रस्त बालक विराज राजेश कंडारे यांना ताब्यात घेतले. पलटी झालेल्या कारमध्ये पोलिसांनी काळ्या रंगाचे तीन जॅकेट, चेहऱ्यावर झाकण्यासाठीचे प्लॅस्टिकचे मास्क, हँडग्लव्ज, लोखंडी कटवणी, पिस्तोलासारखे दिसणारे लोखंडी लायटर, स्क्रूड्रायव्हर, एक काळी बॅग आणि एक चाकू असे साहित्य हस्तगत केले. यामुळे हेच आरोपी ATM चोरीचा प्रयत्न करणारे असल्याची पोलिसांची खात्री पटली. अपघातात तिन्ही आरोपींना दुखापत झाल्याने त्यांना उपजिल्हा रुग्णालय श्रीरामपूर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारानंतर केलेल्या चौकशीत त्यांनी ATM चोरीचे दोन्ही गुन्हे केल्याची कबुली दिली, अशी माहिती पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली.
2 महिन्याच्या काळामध्ये बेलापूर येथील इंडिया वन बँकेचे ATM फोडण्याचा प्रयत्न दोन वेळेस झालेला होता. सदर बाबत बेलापूर श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल आहेत. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये तांत्रिक विश्लेषण केले असता एक संशयास्पद मारुती अल्टो गाडी निष्पन्न झाली होती. तिच्यावरून पोलीस पथक आरोपीचा शोध घेत होते. काल संध्याकाळी 8 वाजताच्या दरम्यान बेलापूर दूरक्षेत्र येथील पोलीस अंमलदारांना त्या तशाच वर्णाची एक संशयित मारुती अल्टो गाडी एका ठिकाणी संशयितरित्या थांबलेली दिसली. संशयावरून त्यांनी विचारपूस करण्याचा प्रयत्न केला असता ती सदरची गाडी पडेगावच्या दिशेने जोरात वेगाने पळून जाऊ लागली. बेलापूर दूरक्षेत्राच्या अंमलदारांनी त्या सदर गाडीचा पाठलाग केला. पाठलागादरम्यान सदर गाडी ही लाटेगाव रेल्वे स्टेशनच्या जवळ पलटी झाली व सदर गाडीमध्ये तीन इसम मिळून आले. त्यातला एक अल्पवयीन तिन्ही इसम अपघातात जखमी झालेले असल्यामुळे त्यांना सध्या औषधोपचार कामी दाखल केलेले आहे. त्यांना ताब्यात घेऊन पुढील कार्यवाही करीत आहोत.
सदर आरोपी जे आहे यांनी यापूर्वी सुद्धा काही गुन्हे केले होते?
इतर ठिकाणच्या गुन्ह्याबाबत आरोपी जर ताब्यात घेतले त्यावेळी ते जखमी अवस्थेत म्हणून आल्यामुळे अद्याप त्यांच्याकडे सखोल विचारपूस करणे शक्य झालेले नाही. त्यांची प्रकृती ठीक होताच डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांना ताब्यात घेऊन पुढील कार्यवाही करण्यात येईल.
पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर सोमनाथ वाघचौरे साहेब तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग डॉक्टर बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या तपास पथकातील सपोनी गणेश जाधव, श्रेणी पोलीस सहाय्यक inspector Sudhir Hapse, police head constable Balasaheb Kolpe, police constable Sampat Bade, Bharat Tamnar, Pankaj Sanap, Ravindra Abhang, Nandkishor Lokhande आणि होमगार्ड महेश थोरात यांनी ही कारवाई केली आहे. पोलिसांनी दाखवलेल्या या धाडसामुळे बेलापूरकरांनी सुटकेचा निश्वास सोडला असून त्यांच्या या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे.
TIRANGA NEWS ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.